काल पुणे या ठिकाणी पुणे जिल्हा उत्तर यामधील सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांसंदर्भात केंद्रीय मंत्री मुरलीअण्णा मोहोळ, प्रदेश महामंत्री राजेशजी पांडे, भोसरीचे विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे व पुणे जिल्हा उत्तरचे अध्यक्ष माननीय प्रदीपदादाजी कंद यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी बैठक पार पडली. ह्या बैठकीमध्ये मंचरचा निर्णय, मंचर नगरपंचायतचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं मंचरमधील जी विकास कामं आत्तापर्यंत केली, मंचरमधील ज्या योजना पोचवल्या, ह्या सर्व ह्या सर्वावरती सविस्तर चर्चा करून माननीय मंडलाध्यक्ष असतील स्नेहल चासकर यांनी सर्व डाटा किंवा केलेला कार्यक्रम केलेल्या कामकाजाचा अहवाल त्यांना दाखवला. त्याच्यावरती प्रेरित होऊन त्यांनी सांगितले की मन मंचरची नगरपंचायत ही आपण स्वबळावरती लढायचं असा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये त्यामुळे मंचर नगरपंचायतमध्ये पूर्ण ताकदीनिशी महेशदादा लांडगे असतील, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील प्रदीपदादा कंद आणि स्वतः मुरलीधरजी मोहोळ यांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलं, एक विश्वास दिला आणि ही इलेक्शन आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये लढायची असा निर्णय त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केला त्यांनी. आणि आम्हाला आजपासून कामाला लागायला सांगितलं आहे की आपली कुठली युती होईल न होईल ते आमच्या लेवलला राहील, तुम्हाला इलेक्शन लढवायची आणि जिंकायची या दृष्टीने तुम्ही कामाला लागा. सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवार द्या, नगराध्यक्षपदाचे उमेदवार द्या आणि अत्यंत चांगलं काम तुम्ही केलेलं आहे, तुम्ही कामाला लागा, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनानुसार आम्ही आजला निवडणुकीची तयारीला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आम्ही आजपासून सर्व सतरा प्रभागामधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत. सर्व उमेदवारांची शिक्षणं चांगली आहेत, जनसंपर्क चांगला आहे, त्यांनी केलेलं काम चांगलं आहे आणि त्यांना मिळणारं मार्गदर्शनही चांगलं असल्यामुळे आम्ही सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवार उभे करू आणि स्वतंत्रपणे ही इलेक्शन लढू. नगराध्यक्षपदासाठी काही सूचना दिल्या त्यानुसार आम्ही उमेदवारांमध्ये अदलाबदल होऊ शकते, म्हणजे शिक्षणाच्या याच्यानुसार, तर आम्ही त्यांच्या सूचनेनुसार आजला माझी प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या वाढली का भारतीय जनता पार्टी स्वतंत्र याच्यावरती लढणार आहे, त्याच्यामुळं सतरा प्रभागामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, तर त्यांना सगळ्यांना आजला आम्ही तयारी करायला लावली आहे. नगराध्यक्षपदासाठी पण आपली सगळी तयारी झालेली आहे, त्यामुळे ही निश्चित आम्ही ही इलेक्शन जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
खऱ्या अर्थानं महेशदादांनी आणि प्रदीपदादा कंद यांनी भोसरीचे नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष माननीय विजयरावजी फुगे यांच्यावरती जी जबाबदारी टाकली मंचर नगर परिषद प्रभारी, त्याचबरोबर आबा सोनवणे यांच्यावरही जबाबदारी दिलेली निरीक्षक म्हणून, या दोघांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलं. कालही त्यांची उपस्थितीमध्ये ही सर्व बैठक पार पडली.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मंचर नगरपंचायत निवडणुकी संदर्भात काल पुणे येथे केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, त्या त्याचबरोबर आपले प्रदेश महामंत्री राजेशजी पांडे आणि आपले आमदार महेश लांड लांडगे यांच्यासोबत काल मीटिंग झाली आणि बरोबर प्रदीपदादा कंद यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांचाही आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. भारतीय जनता पार्टीने स्वतंत्रपणे मंचर नगरपंचायत निवडणूक लढवण्याचा ठरवलेला आहे आणि आपले मंचर नगरपंचायतमध्ये सतरा प्रभाग आहेत आणि ह्या सतरा प्रभागामध्ये सर्व उमेदवार चांगल्या प्रकारे इच्छुक आहेत आणि सर्वांचे आज आपण फॉर्म भरून घेणार आहोत आणि आपण मंचरमध्ये भारतीय जनता पार्टीचा चांगल्या प्रकारे आपले उमेदवार निवडून येतील, मी असं आश्वासन देते. धन्यवाद.
ते प्रदेशाध्यक्ष.